चांदवड तालुक्यातील सोग्रस येथे भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये छोटा हत्ती चालकाने शाळकरी विद्यार्थ्यांना जोरदार धडक दिल्याने दहा ते बारा जण गंभीर जखमी झाल्याची माहिती समोर येते. सायंकाळच्या सुमारास मालसाणे परिसरातील शाळकरी विद्यार्थी हे रस्त्याने घरी जात असताना या छोटा हत्ती चालकाने मद्यधुंद अवस्थेत या विद्यार्थ्यांना जोरदार धडक दिली. या अपघातातील गंभीर जखमी झालेल्या विद्यार्थ्यांना तातडीने चांदवड उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. यामध्ये समृद्धी पवार, आदित्य गांगुर्डे, दीपक केदारे, भागवत झालटे त्याचबरोबर अनेक विद्यार्थी गंभीर जखमी झाले. या घटनेची माहिती मिळताच शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी तात्काळ चांदवड उपजिल्हा रुग्णालयात दाखल होऊन या जखमी विद्यार्थ्यांची भेट घेऊन चौकशी केली. त्याचबरोबर तातडीने आवश्यक उपचार आणि सर्वतोपरी मदत करण्याच्या सूचनाही डॉक्टरांना दिल्या. सोग्रस फाटा परिसरातील मालसण येथून शाळकरी विद्यार्थी शाळा सुटून घरी जात असताना छोटा हत्ती चालकाने या विद्यार्थ्यांना जोरदार धडक दिली. यामध्ये अनेक विद्यार्थी जखमी झाले. अपघातानंतर हा मद्य प्राशन केलेला ड्रायव्हर हा एका छोट्या टपरीमध्ये लपून बसलेला होता. ग्रामस्थांनी ड्रायव्हरला आपल्या हाती देण्याची मागणी करत काही काळ रास्ता रोको केलाय. चांदवड पोलिसांनी वेळीच घटनास्थळी दाखल होत मद्यधुंद अवस्थेतील ड्रायव्हरला ताब्यात घेतले. तसेच आता या अपघाताचं कारण शोधण्याचा तपास आता चांदवड पोलिसांकडून सुरू करण्यात आलाय. Star twenty four fast न्यूजसाठी गंगाधर वानखेडे सह माधव खाबिया, चांदवड.